उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून आणि पुढाकारातून ठाणे महापालिका हद्दीत क्लस्टर योजनेची कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतही क्लस्टर योजनेची कामे तातडीने सुरू करावी त्याचबरोबर आरक्षित असलेल्या भूखंडाचा देखील क्लस्टर योजनेत समावेश करावे या मागणीसाठी गुरुवारी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी पालिका आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं या प्रसंगी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील शहर प्रमुख निलेश शिंदे माजी नगरसेविका छाया वाघमारे महिला संघटक विजया पोटे तालुका प्रमुख महेश पाटील माजी नगरसेवक गणेश जाधव प्रशांत काळे सुनील वायले प्रमुख राजेश कदम विवेक खामकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी आमदार मोरे यांनी क्लस्टर योजनेच्या माध्यमातून धोकादायक इमारती चाळी तसेच झोपडपट्टीतील नागरिकांना हक्काचा सुरक्षित निवारा देणे शक्य होऊ शकेल यामुळे या, या योजनेचं काम तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे दरम्यान आयुक्त गोयल यांनी आमदारांच्या मागणीचा सकारात्मक विचार करण्यात आला असून क्लस्टर योजनाची तातडीने अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलं तर यावेळी पालिकेच्या दहा प्रभागात प्रत्येकी एक क्लस्टरचा पायलट प्रोजेक्ट सुरू करण्याची सूचना देखील उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केली के महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्मानिय शिंदे साहेब यांच्या संकल्पेतून ठाणे महानगरपालिके अतिशय युद्ध पदलीवर क्लस्टर योजना चालू आहेत आणि त्या ठाण्याच्या धर्तीवर आपल्या या कल्याण डोंबरी महापालिकेत मोठ्या प्रमाणे आपण क्लस्टर डेव्हलपमेंट करू शकतो आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व कल्याण डोंबळीचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या भेट घेतले असतात त्यांच्याकडे एक मागणी केली की आपल्याकडे के क्लस्टर योजना युद्ध पातळीवर राबवावी जेणेकरून तिथल्या धोकादायक इमारती असतील झोपडपट्टी भाग असेल चालीचा भाग असेल या बाळातल्या लोकांना नागरिकांना दिलासा देण्याचं काम आपल्याला करता येईल आणि त्या मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पदाधिकारीने आयुक्तांकडे मागणी केली आणि आयुक्तांनी सकारात्मक असं आम्हाला उत्तर देऊन समाधानकारक चर्चा करून आम्हाला किंवा ताबडतोब क्लस्टर योजना अंमलात आणली जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे का <laughs> अनेक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दहा प्रभागात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी या क्लस्टर योजना आपण राबवत आहोत त्या ठिकाणी जिथे ताबडतोब जसं सोयीस्कर होईल तिथे ताबडतोब आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब क्लस्टर योजना राबवण्यात येईल काही समावेश केला जाईल का किंवा त्या संदर्भात काय त्याची संपूर्ण चर्चा करून माहिती घेऊन आयुक्त साहेब त्याच्यावर निर्णय घेतील